ज्यांनी भारतीय संस्कृतीच्या पुनरुत्थानामध्ये मोलाची भूमिका पार पाडली, त्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज त्यांच्या जीवनावर आधारित कॉफी टेबल बुकच्या प्रकाशन प्रसंगी मंचावर उपस्थित केंद्र सरकारच्या मंत्री श्रीमती अन्नपूर्णा देवीजी, माझे सहकारी श्री मंगल प्रभात लोढाजी, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय श्री प्रसून जोशीजी, श्रीमती मृदुला भाटकरजी, प्रमोद गोसावीजी, श्रीहर्ष फेणेजी आणि या कॉफी टेबल बुकचे लेखक संपादक आदरणीय अमरीश मिश्राजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, पहिल्यांदा तर मला एक गोष्ट स्पष्ट करून द्यायची आहे. या ठिकाणी माझा उल्लेख करताना मी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झालो असं सांगितलं, मी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालो आहे. आणि माझे माझं बहात्तर तासाचं मुख्यमंत्री पद पहाटेचं हे तुम्ही विसरले तरी मी विसरू शकत नाही, म्हणून त्याची आठवण करून द्यावी असं मला वाटलं. मी या संपूर्ण टीमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की अहिल्यादेवींच्या जीवनावर आधारित अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे कॉफी टेबल बुक या ठिकाणी आज प्रकाशित झालंय. ही एक प्रकारची फोटोबायोग्राफी पण याला आपल्याला म्हणता येईल, कारण त्यांच्या जीवनातले काही फार फोटो आपल्याकडे नाहीत, पण इतके सुंदर फोटो याच्यामध्ये आहेत की त्यातनं ते प्रसंग जिवंत व्हावे किंवा त्यावेळची परिस्थिती आपल्या लक्षात यावी अशा प्रकारचे अतिशय सुंदर फोटोज याच्यामध्ये आहेत. त्यामुळे या फोटोग्राफी करता खरं म्हणजे मी फोटोग्राफरचे अभिनंदन करतो आणि अर्थातच अंबरीश मिश्रा यांच्यासारखा सिद्धहस्त लेखक संपादक लाभल्यानंतर हे उत्तमच होणार होतं आणि ते उत्तमच झालेलं आहे, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.